तू ब्रश करताना बेसिनवर एवढं पाणी सांडतोस का हो? लग्नाच्या पहिल्या वर्षी माणसाला सगळंच गोड आणि रोमॅन्टिक दिसतं. बायको सकाळी झोपेतून उठली की तिचं थोडंसं विस्कटलेलं रूपही मोहक वाटतं. पण काही महिन्यांनी मात्र लक्ष दुसरीकडे जातं. सकाळी ब्रश करून झाल्यावर बेसिनभोवती सांडलेलं पाणी, आरशावरचे ठिपके आणि ओल्या कडावरचा गोंधळ, आणि तेव्हा आपोआप तोंडून निघतं, "तू ब्रश करताना बेसिनवर एवढं पाणी सांडतोस का रे?" ही गोष्ट फक्त आपल्या घरापुरती नाही. प्रत्येक घरातला नवरा ब्रश करताना असं वागतो जणू तो टायटॅनिकच्या शेवटच्या सीनमध्ये आहे. पाणी वाहतंय, फेस उडतोय आणि तो आरशात स्वतःच्या हिरड्यांची तपासणी करत आहे. पण त्याला कळतच नाही की त्याच्या मागे एक बायको उभी आहे जी मनात विचार करते, या माणसाला सांडपाणी विभागात नोकरी द्यायला हवी. माझ्या एका मैत्रिणीचा नवरा तर पाणी उडवण्यात PhD आहे. ती मला सांगते, तो ब्रश करताना पाण्याला जणू अडथळा शर्यत लावतो. कधी पाणी नळातून थेट माझ्या नव्या टॉवेलवर, कधी आरशावर ठिपके आणि कधी तर बेसिनवरून पायापर्यंत. त्याच्या ब्रश सेशननंतर बेसिन साफ करणं म्हणजे एखाद्या युद्धानंतर रणांगण स्वच्छ करणं. आणि गंमत अशी की हे सगळं झाल्यावर तुम्ही त्याला बोललात की थोडं हळू, पाणी सांडू नको, तर तो म्हणतो, आणि पण पाणी वापरलंच नाही तर तोंड कसं धुवायचं? अरे देवा! म्हणजे जणू तुम्ही त्याला सांगितले की शेगडी चालू न करता भाजी बनव. आता हे फक्त पाण्याचं नाही, तर त्या सांडलेल्या पाण्याच्या मागे एक तत्वज्ञान आहे. पुरुषांना ब्रश करताना वाटतं ते एक गुप्त मिशन करत आहेत. डोकं खाली, हातात ब्रश, चेहऱ्यावर फेस आणि डावीकडून उजवीकडून उडणाऱ्या पाण्याला न जुमानता ते पुढे चालले आहेत. बायकोच्या दृष्टीने मात्र तो मिशन म्हणजे मी आंघोळीशिवाय बेसिन ओलं करीन अशी प्रतिज्ञा आहे. काही नवऱ्यांचं तर ब्रश करताना गाणं गाण्याचं भारी फॅड असतं. पाणी चालू, ब्रश चालू आणि आवाजात तुझा आहे तू चालू. तो गातो आणि पाणी त्याच्या टेम्पोवर डोलत सगळीकडे पसरतं. गाणं संपलं की बायकोची ओरड सुरू होते. पण बायकाही काही कमी नाहीत.
त्यांचं ब्रश करण्याचं कौशल्य म्हणजे पाणी वापरून पण पाण्याचा एक थेंबही सांडू न देण्याचं जादू. बेसिन जणू अजून धुतलेलं नाही इतकं कोरडं राहतं आणि हे पाहून नवऱ्यांना वाटतं, ही स्त्री गुप्तपणे ब्रश ड्राय क्लीन करते. अर्थात हे पाणी सांडण्याचं प्रकरण फक्त लग्नानंतर लक्षात येतं, कारण लग्नाआधी तुम्ही प्रेमात असता, एकमेकांच्या दोषांकडे लक्ष जात नाही. लग्नानंतर मात्र सांडलेल्या पाण्याचं अस्तित्व इतकं ठळक होतं की ते बेसिनच्या कडांवरून हळूहळू नात्याच्या कडांपर्यंत पसरतं. मग तुम्हाला आठवतं, लग्नाआधी त्यानं तुमच्यासाठी फुलांचा गुच्छ आणला होता आणि आज तो तुम्हाला फेस आणि पाण्याचा गुच्छ देतोय. बदल एवढाच की फुलांचा वास गेला आणि आता बेसिनचा वास उरलाय. तरीही नात्यातला हा भाग गोड आहे, कारण जोपर्यंत तो ब्रश करताना पाणी सांडतो तोपर्यंत तो घरी आहे आणि जेव्हा घरी नसतो तेव्हा बेसिन कोरडं राहतं, पण मन मात्र रिकामं वाटतं. म्हणून कधीकधी त्या सांडलेल्या पाण्याचं अस्तित्व नात्याच्या ओलाव्यासारखं मानावं. पण हो, रोज सकाळी ओला बेसिन पुसणं हे प्रेमाचं डोस नाही, हे संयमाचा कोर्स आहे. आणि जर हा कोर्स तुम्ही पार पाडलात तर समजा लग्नातलं PhD मिळालं. आता तुम्ही ब्रश करून बेसिन कोरडं ठेवायचं ठरवलं तर अभिनंदन, आणि जर नाही ठरवलं तर किमान पाण्याच्या थेंबात तरी बायकोचा चेहरा दिसेल आणि तिला आठवेल की तुम्ही अजून तिला हसवू शकता, जरी ती बेसिन पुसत असली तरी. आणि हो, ही गोष्ट वाचून जर तुम्हाला हसू आलं असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तिथे अजून असे फेसाळलेले किस्से आहेत, पण तिथे पाणी सांडणार नाही, वचन. भेटू पुढच्या विषयासाठी, तोपर्यंत नमस्कार.